शेवगाव तालुक्यातील खानापूर येथील दलित वस्तीमधील रमाई नगर तसेच शाहू फुले आंबेडकर नगर या ठिकाणी झालेल्या काँक्रीटीकरण रस्त्याचा निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून दुरुस्ती करावी अन्यथा सात दिवसानंतर खानापूर येथे रास्ता रोको आंदोलन करून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं लेखी निवेदन खानापूर गावचे माजी उपसरपंच एकनाथराव जगधणे यांनी शेवगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिले शेवगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिलेल्या लेखी ले निवेदनात म्हटलं आहे की खाणापूर गावामध्ये झालेल्या काँक्रीटीकरण रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आणि ठेवीदार यांना वेळोवेळी कळवून सुद्धा कुठलीही दखल घेण्यात आली नाही तसेच ग्रामपंचायतीने देखील संबंधित ठेकेदारास वारंवार नोटीस देऊनही ही काम केलं नाही रमाईनगरमध्ये चार लाख रुपये आणि शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये पाच लाख रुपये असे एकूण नऊ लाख रुपयांचं सदर काम असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असून संबंधित ठेकेदारास पुन्हा काम करण्यास सूचना करण्यात याव्यात अन्यथा सात दिवसानंतर खानापूर येथे रास्ता रोको आंदोलन आणि ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असंही दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलं आहे सदरील लेखी दिलेल्या निवेदनावर ग्रामपंचायत सदस्य योगेश चेडे पाटील उमेश्वर मोरे संतोष साळुंके योगेश लांडगे बाबासाहेब शिंदे विनोद साळुंके अमोल थोरात यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत माझी उपसरपंच एकनाथ जवळ झाले झालेल्या निष्कृष्ट कामाविषयी खानापूर दलित वस्तीमध्ये शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये व रामायण नगरमध्ये काँक्रिटीकरण जे झालेली दर्जा झाल्यामुळे मी तक्रार पंचायत समिती कार्यालयामध्ये तक्रार नोंदवली आहे तरी संबंधित ठेकेदारांना वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी काही त्याच्या दखल घेतलेली नाही त्याच्यामुळं खानापूर गावामध्ये सात दिवसामध्ये आम्हाला त्याचं काय अहवाल मिळाला तर त्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिया आंदोलन व खानापूर गावामध्ये शाहगाभजण रोडला रास्ता रोग हे ग्रामस्थांनी आम्ही ठरवलेलं आहे